आज सव्वीस जानेवारी, तर माझ्या मनामध्ये काही प्रश्न पडले, बघा त्यांची उत्तरं मिळतात का? बरं, आता सव्वीस जानेवारी आहे, तर तुम्ही सव्वीस जानेवारी सेलिब्रेट कसा करता मला ते सांगा.
सगळ्या मुलांना घेऊन
कुठे घेऊन येता?
मैदानात शाळेत.
मुलांबरोबर शाळेत येतो.
हां हां
आणि मुलांना ते सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक हा दिन कसा साज- साजरा कर- केला जातो किंवा आपल्या देशभरात किती अ, त्या दिवसाला महत्त्व आहे ते अ, दाखवण्याकरता आम्ही या ग्राउंडमध्ये घेऊन येतो.
हम्म.
समटाईम्स आम्ही स्कूलमध्ये जातो आणि मग फ्रेंड्स बरोबर आणि सगळ्यांबरोबर असं सेलिब्रेट करतो.
हम्म.
सव्वीस जानेवारी युजली हॉलिडे असते.
ओके.
हां, but celebration is like mostly me parade बघायला शिवाजी पार्कला येते.
हम लोग तो मनाते आए हैं.
हम्म.
सुबह उठना है, प्रभात फेरी करना है, लोगों को बताना है कि हमारे फ्यूचर पहले जो स्वतंत्रता संग्राम में जिन्होंने आज़ादी की, उसके बारे में नई पीढ़ी को बताना है.
हम्म. हम्म.
नई पीढ़ी भूलते जा रही है.
व्हॉट्सअपवरती डी पी ठेवतो, परत मेसेजेस असतात.
असं वाटत नाही का की देशप्रेम फक्त डीपी पुरतं राहिलं?
नाही, असं नाही.
हां, म्हणजे पहिलं छातीवर होता, आता
सेलिब्रेट म्हणजे आमच्या चाळीत सकाळी झेंडावंदन केलं जातं आणि लहान पोरांसाठी पेन्सिल, नोटबुक वगैरे ते देऊन लहान मुलांना खुश केलं जातं.
हम्म. असं. तुम्हाला देशाकडून किंवा देशाच्या गव्हर्नमेंटकडून काय अपेक्षा आहे किंवा त्यांनी तुमच्यासाठी काय करावं असं वाटतं तुम्हाला?
रूल स्ट्रिक्ट केले पाहिजे.
रूल स्ट्रिक्ट केले पाहिजे.
स्ट्रिक्ट
First of all, woman safety.
Okay.
Because एक स्त्री म्हणून असं एक बाई कधीच फील नाही करत की मी हंड्रेड पर्सेंट सेफ आहे. ती नेहमी अशी एक ह्याच्यात असते की what if काही झालं तर. I think ते फर्स्ट ऑफ ऑल.
म्हणजे जे नवीन नोट दोन हजारचे काढले, त्याच्यामध्ये पण आता डुप्लिकेट पण आले.
हां.
हा, तर ते हे करायला त्यांनी काहीतरी करायला पाहिजे अजून चांगलं.
बरोबर.
Like Rapist, The punishment should be more stricter.
म्हणजे थोडा. हां, rapist. More strict.
More stricter than what it is. Like law system is very slow, or else you know, not like a proper legal action is not taken taken.
But Mhm.
Be it rapist, molestation cases, sexual harassment, everything. And I'm not saying it's just for women, even with men.
Men.
It shouldn't be like w- women are the only victims, even men are.
Men are also the victim on that topic.
आणि गव्हर्नमेंटने चांगल्या करिअरच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि कायद्यांमध्ये बरीच सुधारणा केली पाहिजे.
म्हणजे?
इतकंच. म्हणजे जे काही आता ट्रॅफिक सिग्नल्स तोडतात किंवा मग असे लूट होते वगैरे, ते सगळं कमी केलं पाहिजे. चांगले कायदे बनवले पाहिजेत.
आपल्याला स्वातंत्र्य मिळायला हेच खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या फ्रीडम फायटर्सने भरपूर काय काय गोष्टी केल्या, म्हणजे त्यांच्यामुळे आपण असं बाहेर फिरू शकतो फ्रीडम.
ओके.
लोकांच्या नजरे
हां.
आम्हाला ॲडमिशन
आता पण म्हणजे आताच्या पण अजून सेफ नाहीये.
मुली सेफ नाही.
अजिबात नाही.
बस जे चाललंय ते व्यवस्थित चाललंय.
ज्या सरकारी शाळा असतात, सरकारी शाळा असतात तिथे व्यवस्थित, म्हणजे सरकारी कॉलेज, शाळा, म्हणजे ज्या काही सरकारी असतात तिथे थोडं व्यवस्थित व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे.
सरकारी शाळा, बी एम सीची शाळा.
तिथे अजून थोडं एवढं लक्ष नाही प्रायव्हेट एवढं, मग मुलं जास्त प्रायव्हेटकडे डायव्हर्ट होतात किंवा इंग्लिश मिडियम स्कूलकडे.
मुलींसाठी काहीतरी करायला पाहिजे, कारण एवढे वर्ष आपला देश स्वतंत्र होऊन पण मुली अजून स्वतंत्र नाही आहेत.
हां.
आता माझी मोठी मुलगी कॉलेजला जाते, पण सकाळी अजूनही आम्हाला आई वडील म्हणून तिच्याबरोबर जावं लागतं सकाळी सोडायला, कारण सकाळी सहा वाजता आम्ही आम्हाला सेफ वाटत नाही आहे.
तिसरं असं आहे की तुम्ही देशासाठी काय करता, इंडियन गव्हर्नमेंटसाठी तुम्ही काय, तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे?
अ, आम्ही अ, आता आमच्याकडून म्हणजे काय तसं फारसं नाही, पण आम्ही आमच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवू वगैरे असं आमचं योगदान छोटं फार.
हम्म. छोटं फार आत्तापर्यंत.
रूल्स तर ज्या- जेवढे तेवढे फॉलो तर करतो.
काय फॉलो?
रूल्स आता ट्रॅफिकचे रूल्स कधी नाही मोडले मी अजूनपर्यंत.
मी सध्या तरी पर्सनली काही कचरा असेल तो मी मी नाही माझ्या बॅगमध्ये ठेवते किंवा डस्टबिनमध्येच टाकते.
हां.
सो काही काही लोक असतात खातात चॉकलेट्स आणि तिथेच रॅपर्स टाकतात, तर I think तसं नाही करायला पाहिजे.
स्वतः कचरा टाकत नाही आणि कोणी टाकला तर त्यांना सांगतो की इथे टाकू नका, डस्टबिनमध्ये टाका.
हे खरं करता?
हो, आम्ही करतो.
हेच प्रश्न मी तुम्हाला विचारतो. जय हिंद.